वंदे मातरम आणि जनगण मन हे आपलं राष्ट्रगीत. आणि दुर्दैवाने जे राष्ट्रगीत व्हायला हवं होतं, ज्याला राष्ट्रगीताचा दर्जा मिळायला हवा होता, ते आज दुर्दैवाने राष्ट्रीय गीत झाले. आणि केवळ कोणी ना कोणीतरी, मी जे परवाच्या व्याख्यानामध्ये तुम्हाला हिंदी राष्ट्रवाद जो काँग्रेसने स्वीकारला, मुळात काँग्रेसला ब्रिटिशांनी राष्ट्रीय काँग्रेसची उभारणीच हिंदी राष्ट्रवादावर केली, जेणेकरून कधीही राष्ट्रीय काँग्रेस पूर्ण स्वातंत्र्याची मागणीच करू शकणार नाही. आणि हा हिंदी राष्ट्रवाद हा हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक मानला गेला आणि त्याचे पुढे जाऊन जे परिणाम भारताला भोगावे लागले त्यातला सगळ्यात पहिला परिणाम जर कोणाला भोगावा लागला असेल तर तो वंदे मातरम या बंकिमचंद्रांच्या गीताला. जागर करणारी आहेत, हिंदू देवदेवतांची पूजा करणारी आहेत, हिंदू देवदेवतांचं कौतुक करणारी आहेत. पण असं अजिबातच नाहीये. हा खूप मोठा विषय आहे. मी व्याख्यानाचा माझा विषय आहे हा वंदे मातरम ते जनगण मन. जवळजवळ एक दीड तास या विषयावर सखोलपणे बोलावं लागतं. एवढं आता बोलणार नाही, कारण आपल्याला इथून जाऊन गाणी म्हणून जाऊन मग पार्थचं व्याख्यान ऐकायचं आहे. पण वंदे मातरम, जे वंदे मातरम सुरू झाल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये बॅरिस्टर जिना सुद्धा उठून उभे राहायचे. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये ज्या वंदे अधिवेशनाची सांगता रवींद्रनाथ टागोरांना करायला सांगितली, रवींद्रनाथ टागोरांना सांगितलं गेलं की या पहिल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाची सांगता अशा एका गीताने करा की जे पुढे जाऊन या भारताचं राष्ट्रगीत असेल. आणि तोपर्यंत अत्यंत लोकप्रिय झालेलं वंदे मातरम हेच भारताचं राष्ट्रगीत असायला हवं असं रवींद्रनाथ टागोरांना वाटलं. त्यावेळेला त्यांनाही हे माहीत नव्हतं की हे पुढे जाऊन वगळलं जाईल आणि मी कुणासाठी तरी लिहिलेलं जनगण मन हे या देशाचं राष्ट्रगीत होईल. आणि संपूर्ण पाच कडवी वंदे मातरमची राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाच्या शेवटाला, समारोपाला स्वतः रवींद्रनाथ टागोरांनी म्हटली आणि त्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाची सांगता झाली.
ह्या सगळ्या सुरुवातीला बॅरिस्टर जिना वंदे मातरमला उभे राहायचे. जर कोणी उभं राहिलं नाही तर त्याला ओरडायचे, त्याला उभं राहायला भाग पाडायचे. तेच बॅरिस्टर जिना नंतर मुस्लिम लीगचे अध्यक्ष झाले आणि नंतर मग हळूहळू हळूहळू मुसलमानांचा पाठिंबा मिळावा म्हणून त्यांनी जशी वेशभूषा बदलली, थ्री पीस सूट घालणारा बॅरिस्टर जिना नंतर मुसलमानांनी आपल्याला स्वीकारावं म्हणून सगळ्यात पहिली स्टेप काय तर कॉस्ट्युम बदलले पाहिजे म्हणून त्यांनी ती शेरवानी आणि ती फरकॅप जो आता आपल्याला दिसतो ना, हे केवळ मुसलमानांचा पाठिंबा आपल्याला मिळावा म्हणून त्याची सुरुवात होती. आणि मग ज्या वंदे मातरमच्या पाठीमागे ते उभे राहत होते तेच अचानक वंदे मातरमच्या विरोधात गेले. आणि राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आपण यावं यासाठी सातत्याने काँग्रेसवाले जी गाजरं दाखवत होते, ज्या सोयी सुविधा तुम्हाला देऊ पण काही करून तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्हाला इंटरेस्ट नाही पण आम्ही तुम्हाला सतत बोलवत राहणार आणि मग तुम्हाला इंटरेस्ट नसल्यामुळं तुम्ही यावात म्हणून मग आम्ही वाटेल ती गाजरं तुम्हाला दाखवू, वाटेल ती पदं तुम्हाला देऊ, तुमच्या सगळ्या अटी आम्ही मान्य करू, पण तुम्ही काँग्रेसमध्ये या. हा अशा खुळसट अट्टहासापोटी त्यांनी पहिलं वंदे मातरमवरती बंदी घालायची फरमान काढलं आणि त्या वंदे मातरमचा मुर्दा पडला. आणि फक्त पहिली दोन कडवी सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम ही निसर्गाचं वर्णन करणारी आहे तेवढीच ठेवली. तुम्ही दुर्गा दशप्रहरण धारणीम तमामी तारणीम हे सगळं वगळण्यात आलं. खरं तर त्यावेळेला संपूर्ण राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये जे काही मुसलमान होते त्यांना हे ढसकावून सांगायची गरज होती की ही कडवी हिंदूंच्या देवदेवतांचं वर्णन करणारी नाही. हे संपूर्ण पाच कडवी ही पृथ्वी मातेचं वंदन करणारी आहेत. कवी हिंदू आहे बंकिमचंद्र, त्यामुळे तो उपमा देत असताना त्याला पहिल्या कडव्यामध्ये सुजलाम सुफलाम दिसली. दुसऱ्या कडव्यामध्ये जशी एखादी स्त्री सकाळी स्नान करून आल्यानंतर नटते, सजते, छान साडी परिधान करते, पावडर कुंकू करते, गजरा घालते, छान दागदागिने घालते आणि जशी ती स्त्री स्नानानंतर हळूहळू हळूहळू संपूर्णपणे सौभाग्य अलंकार घालून जशी नटून थटून उभी राहते तशी त्यांना दिसली, म्हणून ते दुसरं कडवं लिहिलं. आणि मग तिसऱ्या कडव्यापासून त्याच पृथ्वीची अनेक रूपं त्यांच्या डोळ्यासमोर यायला लागली.
त्यातलं जेव्हा दुभंग होतो ना भूमीचा, मोठ्या मोठी शहरं गिळंकृत केली जातात, मोठमोठे भूकंप होतात, त्यावेळेला जी पृथ्वी दिसते, निसर्गावर मात केल्यानंतर निसर्गाचा बॅलन्स ठेवण्यासाठी पृथ्वी माता जे रुद्र रूप धारण करते, ते कवी बंकिमचंद्र हिंदू असल्यामुळं त्यांनी त्या पृथ्वी मातेला दुर्गेचं रूप, दुर्गेची उपमा दिली आणि दुर्गा दशप्रहरण धारिणी म्हटलं. याचा अर्थ असा होत नाही की हे दुर्गा मातेचं वर्णन करणारं गीत आहे, नाही, हे पृथ्वी मातेचंच वंदन करणारं गीत आहे. तर हे ज्यांनी कोणी विरोध केला पहिल्यांदा, त्याच क्षणी त्यांना सांगायला हवं होतं की सॉरी, हे पृथ्वी मातेचं वंदन करणारं गीत आहे. पृथ्वी ही हिंदूंचीच नाही तर भूतलावरच्या प्रत्येक माणसाची पृथ्वी ही माता आहे आणि इस्लामपासून कुठल्याही धर्मामध्ये भूमीला माता म्हणू नये असं कुठेही लिहिलेलं नाही. त्यामुळे तुम्हाला हेला माता म्हणावंच लागेल, वंदे मातरम म्हणावंच लागेल. जर तुम्हाला वाटत असेल की हे हिंदूंच्या देवदेवतांचं वर्णन करणारं गीत आहे तर हा तुमच्या बुद्धीचा प्रॉब्लेम आहे. गपचूप हे असंच होईल. बहुसंख्य हिंदू आहेत, इथे वंदे मातरम पूर्ण म्हणावंच लागेल. पण आम्ही कायमच शेळपटासारखी भूमिका घेतली आणि प्रत्येक वेळेला शेपूट घालण्याची भूमिका काँग्रेसने ठेवली आणि पहिला बळी गेला तो वंदे मातरमचा. ते वंदे मातरम आपण गाणार आहोत, पण आपण इतके सुंदर गायक आहोत सगळेजण, म्हणून आपण मोबाईलमध्ये अतिशय सुंदर वंदे मातरम आहे ते रेकॉर्ड लावूया आणि त्याच्यावर आपण त्याच्याबरोबर आपण म्हणू, आपले लता आशाचे किशोरचे आवाज त्याच्यामध्ये मिसळू आणि ते सुरेल वंदे मातरम म्हणू, त्याच्यानंतर जनगण म्हणू आणि मग आपापल्या बसमध्ये बसून पण वंदे मातरम आणि जनगण मन, जनगण मन हे स्वतः रवींद्रनाथांनी लिहिलेलं आहे की हे मी कधीही राष्ट्रगीत म्हणून लिहिलेलं नाही. बंगालची फाळणी रद्द झाल्यानंतर पंचम जॉर्जच्या स्वागतासाठी एक मित्र रवींद्रनाथांकडे आला आणि म्हणाला की त्यांच्या स्वागत समारंभाच्या कार्यक्रमामध्ये शालेय मुलांना एक स्वागतपर गीत जे म्हणतात ना, आम्ही जे जिकडे तिकडे जातो शाळांमध्ये तेव्हा अशी ती पोरं अशी बाईंनी तयार करून उभी असतात, ते आम्ही स्वागत करतो असं म्हणतात पाहुण्यांचे वगैरे, तर तसं एखादं गीत हवं होतं. तर रवींद्रनाथ चिडले, ते म्हणाले कुठल्या तरी एका पंचम जॉर्जसाठी मी गाणी लिहित नाही, पण अतिशय जवळचा मित्र होता म्हणून ते म्हणाले तिथे माझ्या कवितांची एक वही पडलेली आहे, ती उचल आणि त्यातलं जे तुला त्या समारंभाला योग्य वाटेल ते तू घे आणि तू म्हण. तर त्यातल्या त्यात त्यांनी त्या समारंभाला पूरक आणि पंचम जॉर्जला खुश करण्यासाठी हे गीत निवडलं.
जन गण मन अधिनायक जय हे. जन म्हणजे जन, गण म्हणजे संख्या, मन म्हणजे या जनांचे गणांची संख्येचं मन, जनगण मन, ज्यांनी अधिनायक जय हे, ज्यांना अधिनायक बनवलंय. आता हे अधिनायक जय भारत भाग्य विधाते, अधिनायक कोण आहेत? ज्यांनी भारताचं भाग्य विधाते ठरले, त्यांनी भाग्य घडवलं. मग हे कुठून कुठून आले? पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, वंग, विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा, उच्छल जलधी तरंग. या देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे भाग्य विधाते आहेत, ज्यांनी भारताचं भाग्य विधाते भाग्योदय घडवलेला आहे. हे सगळे भाग्य विधाते आहेत. मग तव शुभ नामे जागे, या अशा भाग्यविधात्यांच्या नावाचा जय जयकार करत आम्ही जागे होतो. तव शुभ आशिष मागे, आम्ही तुमचा आशीर्वाद मागतो. गाये म्हणजे गातो, तव शुभ गाथा, जनगण मन. तर त्या ज्या सर्वांनी मिळून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपापलं योगदान दिले, त्या सर्व भारत भाग्य विधात्यांचं गुणगान गाणारं हे गीत आहे. हे राष्ट्रगीत नाही, पण ते त्या मित्रांनी नेलं पंचम जॉर्जच्या स्वागतासाठी हे गाणं गायलं गेलं. आणि दुर्दैवाने हे गाणं, हे भारताचं राष्ट्रगीत आमच्या गुलाबाच्या फुलाच्या अत्यंत घाणेरड्या राजकारणाचा बळी आणि मुसलमानांना खुश करण्यासाठी आम्ही वंदे मातरम गाळलं. त्याला राष्ट्रीय गीताचा दर्जा दिला. आणि किती हुशारी आहे बघा, राष्ट्रीय गीताचा दर्जा आणि राष्ट्रगीताचा दर्जा याच्यात फरक आहे. राष्ट्रगीत हे कंपल्सरी गायलाच पाहिजे, देशातल्या माणसाने उभं राहायलाच पाहिजे. राष्ट्रीय गीत हे बाय चॉईस, गायलाच पाहिजे असं नाही, नाही गायलात तरी चालेल, नाही उभं राहिलात तरी चालेल. क्रिकेटमध्ये शंभर रन आणि नव्याण्णव रन हा फरक असतो की नाही? बॅट्समन मध्ये काहीच फरक नसतो बरं का. शंभर काढणारा तेवढाच कॅलिबर असतो, नव्याण्णव एक रनसाठी त्याची सेंचुरी हुकते, तोही तेवढाच कारण कॅलिबरचा असतो. पण शंभर हा आकडा इतिहासात नोंद होते शतक म्हणून, नव्याण्णवची होत नाही. एक्झॅक्टली राष्ट्रगीत हे राष्ट्रगीत झालं आणि राष्ट्रीय गीत हे नव्याण्णववर आउट झालेला खेळाडूसारखी त्याची अवस्था झाली, त्याची इतिहासात नोंद नाही. अशी दोन कडवी आपण म्हणूया, दोन गाणी, आणि आपण इथून निघूया.